कन्नड तालुक्यातील घाटशेंद्रा येथील सहारा इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी 20 मार्च अर्थात जागतिक चिमणी दिवस उत्साहात साजरा केला. आपल्या शाळा परिसरामध्ये सर्व झाडांवर या विद्यार्थ्यांनी चिमण्यांसाठी दाणा आणि पाणीची व्यवस्था केली होती. शाळा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर झाडे आहेत, त्यामुळे या ठिकाणी नेहमी पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतो. विद्यार्थ्यांनी खाऊसाठी दिलेल्या पैशातून छोटी छोटी भांडी विकत घेतली आहे आणि ती झाडाच्या फांदीला लटकवली आणि रोज नित्य नियमाने त्यामध्ये विद्यार्थी पाणी टाकतात. यामुळे हे पाणी पक्षी पितात आणि विद्यार्थ्यांना समाधान आणि आनंद देखील वाटतो. तेथील शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे नाचनवेल येथील निसर्गमित्राचा आदर्श समोर ठेवून त्यांनी शाळा परिसरातील सर्व झाडांवर दाणा पाणीची व्यवस्था केली आहे. शाळा परिसरामध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांनी वृक्षारोपण देखील केलं. शिक्षकांचे विद्यार्थ्यांना नेहमीच पर्यावरण, पशुपक्षी तसेच वृक्षांचे महत्त्व सांगून त्यांना मार्गदर्शन करण्यात येतं. पर्यावरणाचे महत्त्व देखील विद्यार्थ्यांना शिक्षक सांगत असतात. पक्ष्यांसाठी केलेल्या दाणा पाणी व्यवस्थेमुळे या शाळेतील विद्यार्थ्यांचे कौतुक होत आहे. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, माझे नाव भक्तिकृष्णा नागोडी आहे. मी इथे सहावी शिकते. माझ्या शाळेचे नाव सहारा इंग्लिश स्कूल आहे. आम्ही आमची पॉकेट इथे सहावीच्या विद्यार्थ्यांनी आपली पॉकेट मनी जमा करून ही पानपोई इथं उभी केली आहे. आज आम्ही ही उद्या आम्ही पानपोईचं उद्घाटन करणार आहे. आम्ही आमच्या घाटशेंद्रा गावातून सरपंचाला बोलावून ही पानपोईचं उद्घाटन करणार आहे. Thank you.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी धुमाळ. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. आम्हाला सहावीमध्ये पाणपोई ही कविता होती. आम्ही ती कविता आत्मसात केली व निश्चय केला की आम्ही शाळेमध्ये पाणपोई उभी करू आणि आम्ही ना ती आमच्या पॉकेटमनी टाकून हे पाणपोई उभी केली आहे. उद्या आम्ही तिचे उद्घाटन करणार आहोत. तसेच आमची इच्छा होती की परिसरातील विद्यार्थ्यांनी व शाळेतील विद्यार्थ्यांनी ही पाणपोई अशी उपलब्ध करावी आणि पशुपक्ष्यांसाठी पाणी ठेवावे.